वर्ध्यातून मोठी आणि महत्त्वाची बातमी. वर्ध्याच्या हिंगणघाटात बंधारा बांधकामासाठी वडा नदीतून अवैध रेती उपसा उपसा करणाऱ्या पियुष इन्फ्रा कंपनीवर कारवाईची राष्ट्रवादी काँग्रेसची मागणी.
तिजोरी तर बंद चालू आहे इकडं.
हिंगणघाटात अवैध रेती उपसांवर राष्ट्रवादी आक्रमक. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांनी विचारलाय जाब.
बनवून सुरू आहे. कोणाची वेळ म्हणत
वडा नदीतून अवैध उपसाला महसूल विभागाचा आशीर्वाद.
कुठं?
पियुष इन्फ्रा कंपनीला दंड का होत नाही, राष्ट्रवादीचा सवाल.
हे तिकडं.
शंभर ब्रास अवैध रेती उपसांवर महसूल विभाग गप्प. महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने रेती उपसा असल्याची चर्चा. वर्ध्याच्या हिंगणघाट शहरातील डंकिन येथील बंधारा काम वर्ध्याच्या हिंगणघाट शहरातील डंकिन येथील बंधारा बांधकामासाठी पियुष इन्फ्रा कंपनीनं वणा नदी पात्रातून अवैध रेती उपसा करण्यात आलाय. या अवैध रेती उपशावर कारवाई करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटानं केली आहे. प्रदेश सरचिटणीस अतुल वांदले यांच्या नेतृत्वात तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलंय. हिंगणघाट महसूल प्रशासनाकडून अवैध रेती साठा जप्त करण्यात आलाय. रेती साठा जप्त केल्यावर पुढे कारवाई झाली नाही, त्यामुळे हिंगणघाट येथील सामाजिक संघटना व राष्ट्रवादी काँग्रेस आक्रमक झाली आहे. अवैध रेती उपसा बंद करावा, अवैध रेती उपसा करणाऱ्या कंपनींवर कारवाई करावी, सदर बंधाऱ्याचे काम नागपूर पाटबंधारे कार्यालयाऐवजी Wardha कार्यालयाकडे द्यावं अशा मागण्या निवेदनातून करण्यात आल्या आहेत.
वना नदीजवळ बंधाऱ्याचं काम चालू आहे आणि त्या बंधाऱ्याचं काम करत असताना जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्या कॉन्ट्रॅक्टरनी वना नदीची रेती शंभर ब्रास त्या कामासाठी वापरलेली आहे, पण आतापर्यंत प्रशासनाने त्याच्यावर कोणतीही कारवाई केलेली गेलेली नाही आहे. त्यांना फक्त नोटीस देण्यात आला, सूचना देण्यात आलेल्या आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून, शिष्टमंडळाच्या माध्यमातून तहसील कार्यालयामध्ये निवेदन देण्यात आलेलं आहे. तर ज्या कॉन्ट्रॅक्टरनी शंभर ब्रास रेती घेतलेली आहे त्याच्यावर कठोर कारवाई आणि त्याच्यावर दंड ठोकण्यात यावा अशी भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने तहसीलदार यांच्या समोर मांडलेली आहे. शुक्रवारपर्यंत आम्ही त्यांना अल्टिमेटम दिलेला आहे. जर शुक्रवारपर्यंत जर त्यांच्यावर दंड आणि कारवाई जर केलेली गेलेली नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आक्रमक भूमिका घेतल्याशिवाय राहणार नाही.